आवाज कसमादेचा. अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त देवळा तालुक्यातील मेशी गावात विविध कार्यक्रम उत्साहात संपन्न झाले. ग्रामपंचायत प्रशासन, विविध शैक्षणिक संस्था आणि समस्त ग्रामस्थांच्या संयुक्त विद्यमाने हा जन्मोत्सव भक्तिभावात साजरा करण्यात आला. जय भवानी जय शिवाजीच्या घोषणांनी संपूर्ण मेशी परिसर दुमदुमून गेला. ग्रामस्थांनी मोठ्या श्रद्धेनं महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करून शिवआरती केली. यावेळी सर्व वयोगटातील नागरिकांची उत्स्फूर्त उपस्थिती पाहायला मिळाली. जनता विद्यालय तसेच नवनाथ इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थ्यांनी विशेष आकर्षण ठरले. विद्यार्थ्यांनी जिजाबाई, छत्रपती शिवाजी महाराज आणि मावळ्यांची वेशभूषा साकारत शिवगीते, पोवाडे आणि अभिनय सादर केला. त्यांच्या सादरीकरणाला उपस्थितांनी उत्स्फूर्त दाद दिली. सायंकाळी गावातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. ढोल ताशांच्या गजरात आणि भगव्या पताकांच्या छायेत निघालेल्या या मिरवणुकीनं संपूर्ण गावात उत्साहाची लाट उसळली आहे. रात्री मेशी फाटा इथं शिवगर्जना ग्रुपच्या वतीनं आयोजित कार्यक्रमात हरिभक्त परायण शिवचरित्रकार हिंदू सिंहयोगी दत्तनाथ महाराज यांनी शिवचरित्रावर प्रभावी भाष्य केले. त्यांनी शिवरायांच्या विचारांचा वारसा जोपासत तरुणांनी समाजकार्यासाठी पुढे येण्याचं आवाहन केलंय. एकूणच मेशी गावात छत्रपती शिवाजी महाराज जयंती मोठ्या जल्लोषात आणि पारंपरिक उत्साहात साजरी झाली. आवाज कसमादेचा वृत्तवाहिनीसाठी राकेश आहेर.
लावून बाळा काजळ घाला डोळा.